आदरणीय व्यासपीठावर उपस्थित मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघाचे लाडके आमदार समाधानदादा, मोहोळ मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार राजाभाऊ खरे साहेब, आमचे जवळचे मित्र उमेशदादा पाटील, Jakraya Sugar लिमिटेडचे आदरणीय चेअरमन बीबी जाधव साहेब, तसेच मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आपण Jakraya प्रतिष्ठानच्या वतीनं हा सर्व रोग निदान शिबिर असा एक मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि सदरच्या कार्यक्रमासाठी आज आपल्याकडे सोलापूर जिल्ह्यातले सर्व नामांकित डॉक्टर्स आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. या आरोग्य शिबिरामध्ये आपण आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं सर्व सर्व रोगांचं निदान करणार आहोत. त्याचसोबत निदान झाल्यानंतर त्यासाठी लागणारी औषधं ती पण आपण मोफतमध्ये सर्व नागरिकांना देणार आहोत. या शिबिरासाठी आपल्या इथं हृदयरोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, मधुमेह तज्ज्ञ, मेंदू विकार तज्ज्ञ, मणका विकार तज्ज्ञ, पोटाचे विकार तज्ज्ञ, सर्व प्रकारचे म्हणजे किडनी, मानसोपचार, फिजिशियन, रक्त तपासणी, सर्व प्रकारचे आरोग्यासंबंधित सर्व प्रकारच्या तपासण्या, सर्व प्रकारचे निदान केले जाईल. आपल्या भागातील गोरगरीब जनतेला बऱ्याच वेळा वेळेअभावी, पैशाअभावी चांगल्या हॉटेलमध्ये चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही आपण. आणि ती अडचण लक्षात घेऊन एक Jakraya प्रतिष्ठानच्या वतीनं आपण एक सामाजिक कार्य या मोहोळ तालुक्यातल्या एक नामांकित संस्था म्हणून आपण काम करताना समाजाच्या काळजीसाठी किंवा समाजामध्ये एक आपला सहभाग एक असावा आणि तो चांगल्या पद्धतीने असावा म्हणून आपण येथे हे शिबिर आयोजित केलेलं आहे. मागच्या वर्षी पण आपण अशाच पद्धतीने शिबिर कामती येथे आयोजित केलं होतं. या कामतीच्या शिबिराला पण मागच्या वर्षी आपल्याला 1000 नागरिकांनी त्याचा लाभ घेतला होता. त्यावेळी पण आपण सगळ्या पद्धतीने तिथे उपचार करून चष्मे वगैरे सर्वांना दिले होते आणि त्यानंतर मोतीबिंदूचे ऑपरेशन सुद्धा त्यानंतरच्या काही कालावधीनंतर केले होते. आता आपल्या या रोगनिदान शिबिराला खूप चांगल्या पद्धतीचे नामांकित डॉक्टर्स उपलब्ध आहेत. जास्तीचा वेळ न घेता मी दोन्ही आमदारांचं सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन करतो. थोडासा एक प्रसंग मला मागच्या इलेक्शन मधला सांगावासा वाटतो. आम्ही मोहोळ मतदारसंघामध्ये राजाभाऊंचा प्रचार करत होतो आणि त्यावेळी आमदार साहेब, मागच्या इलेक्शनमध्ये आम्ही मोहोळ मतदारसंघामध्ये खरे साहेबांचा प्रचार करत होतो, तेव्हा खरे साहेब तुतारीकडून होते आणि मंगळवेढ्यामध्ये तुमचा प्रचार करत होतो, तुम्ही कमळाकडनं होता. तर आपल्या विरोधकांनी एक पोस्ट बनवली होती. वरती गडकरी साहेबांच्या स्टेजवर मी आलो होतो त्यावेळेस तो फोटो आणि खाली NK मध्ये प्रचार करतानाचा फोटो होता. तर मला खरोखर आज आनंद वाटतोय सांगायला की अण्णा स्वागत आहे तुमचं, की आपण जो विचार म्हणजे पक्षाच्या पलीकडे जाऊन आपल्या विचाराची माणसं निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला दादा. म्हणजे मोहोळमधनं खरे साहेब आहेत, मंगळवेढ्यातनं आपण आहात, तर आपल्या विचाराची माणसं पक्षाच्या पलीकडे जाऊन उमेश दादाने सुद्धा राष्ट्रवादीमध्ये असताना सुद्धा तुतारीचा प्रचार करून म्हणजे सगळ्यांनी एक विचारानं आपण हा निर्णय घेतला. आज मंचावर बसलेले सर्व मान्यवर जे आहेत ते सगळे विविध वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, कोण काँग्रेसचा आहे, कोण भाजपचा आहे, कोण शिवसेनेचा आहे, सगळ्या पक्षाचे आहेत इथे लोक. सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावरती मनापासून काम केलं, एकजुटीने काम केलं, एक मोळी बांधून काम केलं आणि मला खरोखर आनंद वाटतो की मोहोळ तालुक्याने यावेळी एकी दाखवली. एका दहशतवादी विचाराविरुद्ध एकी दाखवली आणि त्यातनं मोहोळ तालुका मुक्त झाला, त्याच्याबद्दल मला खूप आनंद आहे.
मी खरे साहेबांचं अभिनंदन करतो. आणि समाधान दादांबद्दल बोलायचं झालं तर समाधान दादा तर त्यांच्या मनातले आमदार, त्यांचं काम खूप चांगलं आहे, पक्षाच्या पलीकडे आहे आणि विकासाचं काम त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर मंगळवेढा तालुक्यात केलंय. आणि यापुढेही असाच विजयाचं घोडदौड या दोन्ही आमदारांची सतत चालत राहू द्या अशा मी शुभेच्छा देतो. आणि आपण आमचा सत्कार स्वीकारला त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सतीशांना जगताप परिवारासाठी मनपूर्वक.
मोहोळ तालुक्याचा धन्यवाद होता. साहेबांचं जोरदार टाळ्यांच्या स्वागत करायचं आहे आपण. समीर उमेशजी पाटील.
लगा किती चिठ्ठ्या आणल्यात? चे मालकच म्हणूया आपण. सचिनजी जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज बेगमपूर या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यानिमित्तानं त्यांचा एक नागरी सत्कार देखील या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कारखान्याचे संस्थापक माननीय जाधव साहेब, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र आमदार, धडाडीचे आमदार माननीय समाधानदादा आवताडे, या मोहोळ तालुक्यामध्ये ज्यांनी इतिहास घडवला आणि 50 वर्षाची गुलामगिरी नष्ट करून या मोहोळ मतदारसंघाला आणि तालुक्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, असे आमचे दुसरे धडाडीचे आमदार राजाभाऊ खरे, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते मानाजी बापू माने, या ठिकाणी उपस्थित असलेले सिंगनाना आवताडे, राहुलजी जाधव, अर्धनारीचे माजी सरपंच बाळासाहेब पवार, सुलेमानजी तांबोळी, रफिकजी पटेल, लक्ष्मण बापू माने, राहुल भैया क्षीरसागर, आप्पासाहेब पाटील, अजितजी जगताप, कन्हैया हजारे, विकास पुजारी, सादिकजी तांबोळी, बाळासाहेबजी जमादार, दीपकजी माळी, पंचाक्षरी स्वामी, संजयजी विभुते, डॉक्टर बाळासाहेब सरोळे, नानाबाबा नागाबाबा माने, बंडू पाटील, अशोक बापू भोसले, हरिभाऊ काकडे, सोमनाथजी कसबे, कारखान्याचे या ठिकाणचे डेप्युटी सरपंच माळीसाहेब, आणि उपस्थित सर्व सचिन मालकावर प्रेम करणारे आणि Jakraya Parivar प्रेम करणारे माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांनो आणि पत्रकार बंधूंनो, समाधान दादांची तब्येत बरी नाही, म्हणजे एक आमदार मंगळवेढ्यांची त्यांची तब्येत बरी नाही. नागपूरवरनं सगळेजण आलेले आहेत थंडी खाऊन, पण तिथं गुलाबी थंडी नव्हती. मी नागपूरला यांच्या सोबतच होतो. आणि दुसरे आमदार राजाभाऊ खरे यांना निवडणुकीच्या विजय झाल्यानंतर कुणीतरी खांद्यावर उचलून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्या नादामध्ये त्याला काही झालं नाही, पण आमच्या राजाभाऊच्या पायाच्या इकडची ती गादी सरकली एका बाजूची. त्यांना 5 मिनिटं सुद्धा उभारता येत नाही. पण त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा की ते फक्त सचिन दादासाठी आले, उभारता येई नाही. अधिवेशनाला सुद्धा त्यांनी अप्पर तहसीलच्या ह्याच्यावरनं त्या दिवशी आवाज उठवला. पहिलंच अधिवेशन आहे. मी स्वतः मिरजला त्या ठिकाणी गेलो होतो त्यांना बघायला. डॉक्टरना सांगितले ऑपरेशनच करावं लागतंय, नाहीतर अडचण निर्माण होईल. ते म्हणले 2-4 इंजेक्शन आगाव ठोका, पण मला अधिवेशनाला जावं लागतंय. पहिलंच अधिवेशन आहे, आमदारने एवढं लोकांनी अपेक्षेने निवडून दिले आणि जाता आलं नाही, असं व्हायला नको याकरता म्हणून त्यांनी इंजेक्शन घेतले. त्यांचा उभारायला प्रॉब्लेम व्हायला लागलाय, बसल्यावर काय वाटत नाही. आणि त्यामुळं अधिवेशन करून आले त्यांना आता हे झालं की डायरेक्ट मिरजला ते जाऊन किंवा कुठं जिथं हॉस्पिटल त्यांचं डॉक्टर असतील, मला माहित नाही कुठं ठरलंय, पण ते जाऊन ऍडमिट होणार आहेत. एक छोटीशी शस्त्रक्रिया त्यांच्यावर होणार आहे. कदाचित ते 8 दिवस 4 दिवस पुढचे नसतील, परंतु या सचिन दादांच्या प्रेमाखातर, सचिन मालकांच्या प्रेमाखातर ते आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि आपण सर्वजण मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. वाढदिवस एक निमित्त असतं. आता या ठिकाणी काय हा पक्ष पार्टीचा कार्यक्रम नाही, एक उद्योजक आहात तुम्ही लोक, परंतु आपल्या तालुक्यामध्ये उद्योग उभा राहिला पाहिजे, या ठिकाणी रोजगार वाढला पाहिजे, इथल्या शेतकऱ्यांच्या करता त्याच्या मालाला चांगला भाव मिळाला पाहिजे, उद्योगांमधली स्पर्धा वाढवून त्यातून त्याचा जो ग्राहक आहे, म्हणजे त्याचा जो ग्राहक कोण आहे, जर साखर कारखाना असेल तर त्याचा ग्राहक आहे शेतकरी वर्ग. आणि जर समजा आपल्या संपूर्ण या तालुक्यामध्ये एकमेव कारखाना असता, एकच साखर कारखाना असता, तर त्या कारखानदाराच्या मनाला वाटेल त्या मर्जीनुसार त्यानं तुमचा ऊस नेला असता, त्याच्या मर्जीला वाटेल एवढाच त्यानं भाव दिला असता, त्याच्या मर्जीला वाटेल तेव्हाच त्यानं बिल दिलं असतं, त्याच्या मर्जीला वाटेल तेवढंच बिल दिलं असतं. बरोबर आहे का नाही? परंतु जकरायासारखा शुगर फॅक्टरी या ठिकाणी सुरू झाली, भीमासारखा कारखाना या ठिकाणी आहे, अजून 1-2 कारखाने आहेत. या कारखान्यांची स्पर्धा असल्यामुळं प्रत्येकाला शेतकऱ्याला कुठं त्याला ऊस घालायचा हा निर्णय तो शेतकरी करणार आहे. आणि याच्याकरता म्हणून कोण आले बघा, आपले गाडीवर आमदाराचा बोर्ड लावला, मला वाटलं अजून कोण आमदार. आपले शिवसेनेचे धडाडीचे जिल्हा प्रमुख चरणदादा चौरे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. सांगायचा मुद्दा असा आहे की या भागामधली शुगर इंडस्ट्री जी आहे याला चालना मिळाली पाहिजे आणि त्यातून शेतकऱ्याचं भलं झालं पाहिजे. असं असताना बसून घ्या, बसून घ्या. असं असताना केवळ मी स्वतः साक्षीदार आहे, समाधान दादा तुम्ही मदत केली, आम्ही सगळ्यांनी मदत केली, परंतु या सचिन दादाला 5-5 तास 6-6 तास त्या पोलीस स्टेशनला बसवून ठेवायचं काम केलं. एका साखर कारखान्याचा मालक असलेला आणि ही दोन पिलावळ दोन चटूक छटाकभर नाहीत, परंतु यांच्या सांगण्यावरनं लोकांच्या तक्रारी सुद्धा आमच्या तालुक्यामध्ये 8-8 दिवस घेतल्या जात नव्हत्या. यांच्या सांगण्यावरनं एखादी मुलगी महिला, अत्याचारित झालेली महिला 19 तास पोलीस स्टेशनला बसत होती, परंतु पोलीस स्टेशनला त्यांची फिर्याद घेतली जात नव्हती. परंतु एका कारखान्याचा मालक असलेल्या, हजारो कोटी रुपयाचा टर्नओव्हर असलेल्या आणि कितीतरी हजारो शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये त्या ठिकाणी त्यांचं चलनवलन असेल, त्यांचा प्रपंच चालवणाऱ्या या Jakraya शुगरच्या या मालकाला पोलीस स्टेशनला 8-8 तास बसवून ठेवायचं काम केलं. हे कशामुळं? यांचा कारखाना बंद पडला पाहिजे. यांच्या विरोधामध्ये या Jakraya शुगरच्या कारखान्याच्या पाठीमागं त्या पर्यावरणाच्या कुठला तो डिपार्टमेंट, पोल्युशन कंट्रोल डिपार्टमेंटच्या माध्यमातून कुठल्या तरी फडतूस एजंट लोकांनी त्यांच्या विरोधात तक्रारी करायच्या आणि इन्क्वायरी लावायच्या. यांचं कसं गाळं बंद पडेल, कसा हा कारखाना बंद पडेल, कसा कारखान्याला सील लागेल, अशा पद्धतीचा प्रयत्न ह्या अनगरकर पाटलांनी केला. आणि असं जे गळचेपीचं राजकारण आतापर्यंत या तालुक्यात केलं, कुणाचा कारखाना चालला नाही पाहिजे, कुणाचा व्यवसाय चालला नाही पाहिजे, अरे कुणी एखाद्या फोर व्हीलर गाडीमध्ये सुद्धा फिरला नाही पाहिजे, एखाद्याने कडक कपडे घालून सुद्धा फिरलं नाही पाहिजे, अशा पद्धतीच्या पारतंत्र्यामध्ये आमचा तालुका होता. आमदार साहेब, समाधान दादा, तुम्हाला हे वाटत होतं या राजन पाटलाला पाडायचं सोपं नाही, मला खाजगीत सांगतो, परंतु आमचं बहादर आम्हाला त्या ठिकाणी उमेदवार भेटला, बरोबर आहे. आम्हाला माहित होतं हा बोकांडी बसला की उठू शकत नाही खालचा माणूस, उमेदवार सुद्धा आम्ही असा वजनदार शोधून काढला. आणि त्यामुळं एकाच वेळेला आमदाराच्या आणि दोन आमदाराच्या बोकांडी एक पाय बारक्याच्या आणि एक पाय मोठ्या या बोकांडी ठेवला, चिप झाली सगळी, हलायला जागा नाही. आणि हा मोहोळ तालुका खऱ्या अर्थानं स्वतंत्र झाला. आणि त्यामुळे आता आपण काळजी करायची नाही. आता आपण उघडपणे सगळं बोर्डावर काही चिन्ह फिन्ह टाकलं तरी चालणार आहे, काही चिंता करायची नाही. आपल्याला उद्योग चांगला चालवायचाच आहे, परंतु कसं असतं, राजाश्रय हा पण महत्वाचा आहे आणि दोन्हीकडचा आहे. इकडे कमळ आहे, इकडे तुतारी आहे, काय अडचण नाही. आता आमच्या तालुक्यात तर पक्ष आणि पार्टी विषयच राहिला नाही. चरण चौरे हा मुख्यमंत्र्याचा माणूस, आणि मुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन आला. आमच्या आयुष्याचं वाटोळ व्हायचं नसेल तर आम्हाला काही करून आम्हाला राजू खरे निवडून आणावं लागतंय. आम्ही युतीचा धर्म पाळण्याच्या नादात काय आमचा सगळा राजकीय धर्म भ्रष्ट होऊन जाईल आणि त्यामुळं लोकांच्या प्रती जी आमची कमिटमेंट आहे त्या कमिटमेंटला त्या ठिकाणी कुठेतरी अडचण निर्माण होते. अंकुश सुद्धा इथं आलेला आहे. महायुतीचा धर्म अंकुशने सुद्धा पाळला, परंतु मतं सगळी आम्हाला मिळवून दिली. त्याच्या अंकुश अवताडे अंकुशने सुद्धा अत्यंत चांगलं काम केलं. Jakraya शुगरला आणि सगळ्यांनी इथं त्या ठिकाणी आमचे भीमाचे व्हाईस चेअरमन तिकडे आहेत, मुन्ना साहेब आहेत. आता कसा सगळ्याला उघडं पाडायचं नाही नाव घेऊन, परंतु लोकांना कळलं पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे या मोहोळ तालुक्यामध्ये राजन पाटील पार्टी विरुद्ध सगळं मी अगोदरच सांगितलं होतं. या तालुक्यामध्ये एक दोनच पक्ष आहेत, एक राजन पाटील पक्ष आणि दुसरा राजन पाटील विरोधी पक्ष. आणि आता विरोधी पक्षाचा विजय झालेला आहे. ज्यांना ज्यांना त्यांनी त्रास दिला त्या सगळ्यांनी मिळून एकत्रितरित्या या मतदारसंघात काम केलं. सचिन दादांसारख्यांनी, सचिन मालकांसारख्यांनी अनेक पातळीवर आपल्याला सहकार्य केलं. निश्चितपणे आम्ही त्यांच्या ऋणात असू, निश्चितपणे आम्ही त्यांचा आभार व्यक्त करू. आणि जेवढं जमल तेवढं समाधान दादा सुद्धा, त्यांना सुद्धा मनापासून वाटत होतं की त्यांच्या मित्राची पार्टी आली पाहिजे असं वाटत होतं. आणि ह्या तालुक्यातलं सिंडिकेट उद्ध्वस्त झालं पाहिजे. आता सिंडिकेट म्हणजे काय आहे ते नंतर खाजगीत सांगतो. हे प्रस्थापितांचं एक सिंडिकेट आहे आणि हे प्रस्थापितांचं सिंडिकेट जिल्हा सहकारी बँक, जिल्हा दूध संघ, जिल्हा परिषदच्या निवडणुकामध्ये केवळ फक्त आम्ही आणि आमची पुढची पिढी यांचं व्यवस्थापन लागण्याच्या करता म्हणून एक सिंडिकेट या जिल्ह्यात तयार झालंय आणि ते सिंडिकेट उद्ध्वस्त करण्याची ताकद समाधानदादा आवताडे यांच्यामध्ये आहे. आणि त्यांनी या सिंडिकेट नवीन, आपण एक नवीन इंडिकेट तयार करू आणि त्या इंडिकेटच्या माध्यमातून आपण आपलं समाधान दादाला त्याचा नेता करू. आमचे आमदार साहेब आणि आम्ही सचिन दादा सगळे तुमच्या पाठीशी उभं राहू. नवीन इंडिकेट जे सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला न्याय देईल, सचिन मालकांसारख्या उभरत्या नेतृत्वाला न्याय देईल, सर्वसामान्य घरामध्ये सत्ता घेऊन जाईल, अशा पद्धतीचं एक मोहोळ सोलापूर जिल्ह्यातलं जिल्हा परिषद आणि या पुढच्या निवडणुकांमध्ये आपण नेतृत्व घडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी काम करू आणि एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सचिन दादांना मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आपण सर्व उपस्थित राहिलात, कोणाची नावं राहिली असतील त्यांची क्षमा मागतो. आपल्या सर्वांना त्या ठिकाणी आश्वस्त करतो की या पुढच्या काळामध्ये पूर्वीच्या काळी हा जो 55 गावाचा पट्टा आहे ज्याकडे अतिशय वक्रदृष्टीने पाहिलं गेलं, मग बेगमपूर असेल किंवा हा सगळा येनकी आणि सगळा वाघोलीचा पट्टा असेल, ह्या सगळ्या परिसराकडे विशेष लक्ष.
मागच्या.
अनुशेष जो आहे तो अनुशेष दूर करण्याच्या करता पुढच्या 2 वर्षामध्ये प्रत्यक्षात कृतीमध्ये भूमिपूजनालाच आम्ही येऊ, नुसती उद्घाटन नाही, प्रत्यक्ष भूमिपूजन होऊन प्रत्यक्ष कामाचं लोकार्पण होण्याच्या करता म्हणून आम्ही काम करू, एवढंच आपल्याला आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. शैलेश पाटील सर यांचा सन्माननीय डॉक्टर शैलेश पाटील यांना सन्मान करायचं. समाजसेवा आहे असं जे खूप सुंदर व्यक्तिमत्व आहे, सन्माननीय शैलेश पाटील सर यांना डॉक्टर साहेबांना विनंती की आपण तिथे समोर यायचं आहे. त्यानंतर डॉक्टर
रक्कम.